नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात ही विशेष बातमी. कर्नाटकच्या किनारपट्टीपासून छत्तीसगडपर्यंत द्रोणीय स्थिती निर्माण झाली असून त्यामुळे आर्द्रता वाढली आहे. त्याचवेळी उत्तरेकडील थंड वाऱ्याचा जोर वाढला असल्याने किमान तापमानात घट होत आहे. 20 जानेवारीनंतर आणखी घट होण्याची शक्यता आहे. पुण्यातील किमान तापमानात 10 अंश सेल्सिअसच्या खाली जाण्याची शक्यता आहे. गुरुवारी सकाळी पाषाण येथे 10.9 अंश सेल्सिअस तर शिवाजीनगर येथे 11.5 अंश सेल्सिअस तर लोणी काळभोर येथे सर्वात कमी 9.7 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाली आहे. राज्यात सर्वात कमी किमान तापमान जळगाव येथे 10.3 अंश सेल्सिअस इतकी नोंद झाली होती. पुणे परिसरातील येत्या आठवड्यात आकाश मुख्यतः निरभ्र राहण्याची शक्यता असून सकाळी धुके पडण्याची शक्यता आहे. किमान तापमानात हळूहळू घट होण्याची शक्यता आहे. अशाच आणि इतर बातम्यांसाठी SP9 मराठीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.